नमस्कार मित्रांनो, Entertainment world मध्ये तुमचं सर्वांचं स्वागत. मित्रांनो, मराठी मालिकांमध्ये आई कुठे काय करते मालिकेने TRPचे सगळे रेकॉर्ड मोडले. मालिकेतील अरुंधतीसह सगळीच पात्र प्रेक्षकांच्या मनात भरली. अलीकडेच सन मराठी वाहिनीवर मी संसार माझा रेखिते या नव्या मालिकेची घोषणा करण्यात आली. 1 डिसेंबरपासून ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. सध्या या मालिकेचे प्रोमो प्रदर्शित केले जात आहे. यावर प्रेक्षकांचं मात्र संमिश्र प्रतिक्रिया येत आहे. ही सिरियल आई कुठे काय करते यासारखीच वाटत असल्याचं काही प्रेक्षक म्हणत आहे. मी संसार माझा रेखिते या मालिकेत अभिनेत्री दीप्ती केतकर अनुप्रिया ही मध्यवर्ती भूमिका साकारत आहे. मात्र या मालिकेतील कथानक पाहून प्रेक्षकांना प्रचंड संताप आला आहे. प्रेक्षक प्रचंड नाराज झाले आहे. या प्रोमोचे काही प्रेक्षकांनी स्वागत केले आहे तर काहींनी किती दिवस एकाच सारखे कथानक सुरू ठेवणार असा प्रश्नही काहींनी केला आहे. या प्रोमोवर एका प्रेक्षकाने लिहिले, तुम्ही खूप छान आहात, तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. सगळेच ऍक्टर्स खूप छान घेतले आहेत, पण आपण किती दिवस याच वर्तुळमध्ये अडकणार आहोत हा प्रश्न आहे. सगळ्यांनी मोडायचा आणि बाईने जोडून ठेवायचा, म्हणजे संसारमध्ये फक्त बाईने जोडून ठेवायचा अशा पद्धतीचा सिरियल का येत आहे? जग आता कुठे थोडं बदलायला लागले आहे. आपण सारखे सारखे अशा पद्धतीच्या सिरियल्स आणून हे दर्शवित आहोत की बायकांनी अजून सुद्धा असंच अपमान सहन करत जोडून ठेवला पाहिजे. नवऱ्याचं मान सन्मान का ठेवलाच पाहिजे? आपली संस्कृतीच आहे ती. जोडीदाराने त्याचेच थोडे सुद्धा भान न ठेवता फक्त आपटा ढोपटी करावी हा कुठला न्याय आहे? तर दुसऱ्या एका प्रेक्षकाने हरीश आणि दीप्ती ही जोडी चांगली असल्याचं म्हणत या सिरियलचे स्वागत केले आहे. मात्र बहुतेक प्रेक्षकांनी मालिका सुरू होण्याआधीच मालिकेवरती प्रचंड नाराजी व्यक्त केली आहे. तर मित्रांनो, मी संसार माझा रेखिते या मालिकेसंदर्भात तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.